नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आम्ही महायुतीत राहायचं की नाही ते तरी सांगा, शिंदेच्या नेत्यांचा संताप अनावर. तर मित्रांनो, त्याआधी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राजकारणात अपमानामुळे काय घडू शकते हे आपल्याला चांगलंच ठाऊक आहे. अपमानामुळे महाभारत सारख्या मोठ्या युद्ध घडू शकतात. त्यामुळे राज्यात राजकारण अपमानाचा बदला तितक्याच तीव्रतेने घेतला जातो आणि महाराष्ट्रात राजकारण गेल्या 5 वर्षांमधील घडामोडी तर तेच सांगत आहे. आणि 5 वर्षापूर्वी शिवसेना आणि भाजपाची महायुती तुटली. यानंतर महाविकास आघाडीचे सरकार 2.5 वर्षांनी कोसळलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुकारलेला बंड ऐतिहासिक ठरला. पण आता या इतिहासानंतर आगामी विधानसभा निवडणूक जवळ आल्या. विशेष म्हणजे विधानसभेआधी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि भाजप नेत्यांमध्ये कुरबुर झाल्याचं वाटतं. तर शिवसेनेच्या एका दिग्गज नेत्यांनी तर या कुरबुरीला कंटाळून आम्ही महायुतीत राहायचं का बाहेर जायचं असा थेट सवाल केला. आणि हे नेते म्हणजेच अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांनी भाजपाच्या तिकिटावर लढायचं की खासदार नवनीत राणा यांच्या पतीने रवी राणा यांच्यावर टीका केली. घरचा आहेर असं म्हणत त्यांनी टीका केली. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राज्यपाल पदासाठी शपथ घेतली होती, मात्र तो शब्द त्यांच्याकडून पाळला गेला नाही. शिवसेना 2 राज्यपाल पद देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्यांना 2 वर्षे झाले असं अभिजित अडसूळ यांनी म्हणाले. आमदार रवी राणा हे वाचाळ असतात, राणा यांनी त्यांच्या पत्नीचाच घात केला असं त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.